नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी उमाजी खाडे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तो व्हिडिओ म्हणजे बहुपदींचा भागाकार. बहुपदींचा भागाकार इयत्ता आठवी विद्यार्थ्यांना खूप अवघड जात आहे. बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगलेलं आहे की सर या टॉपिकवर व्हिडिओ बनवा, म्हणून हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. फक्त सहज व्हिडिओ घेऊन आलेलो नाही, तर बहुपदींचा भागाकार तुमचा एकदम सोपा होऊन जाईल. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला बहुपदींचा भागाकार या टॉपिकची थोडीही भीती वाटणार नाही. आज प्रत्येक विद्यार्थी त्या टॉपिकला थोडासा घाबरतोय, पण पहा मी माझ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक वेगळी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. पुस्तकामध्ये थोडंसं वेगळं गुणाकार वगैरे वगैरे करून सांगायचा प्रयत्न केलेला आहे, पण विद्यार्थ्यांना तो थोडासा अवघड वाटतो. पण मी माझ्या ट्रिकनं, माझ्या टेक्निकनं मी तुम्हाला सांगतो की कसं केल्यानं हा टॉपिक तुमच्यासाठी सोपा होतो. वेळ न वाया घालवता तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. आपण लागलीच सुरुवात करू. सराव संच 10.1 बहुपदींचा भागाकार यामधला. ठीक आहे, हे जे आहे याला आपण भागाकाराच्या फॉर्ममध्ये लिहून घेऊ. ठीक आहे, या ठिकाणी येईल 21m चा वर्ग, ज्याला आपण भाज्य म्हणतो, आणि 7m या ठिकाणी येईल, ज्याला आपण भाजक म्हणतो, ज्याने भाग द्यायचा असतो. मग आपण सुरुवातीला बघा काय पाहिलेलं आहे, विस्तार सूत्र पाहिलेले आहेत. विस्तार सूत्रामध्ये काय असतं, याचा विस्तार आपल्याला सांगितलेला असतो कसा असतो. तर या बाजूला जी रेष ओढली मी ती मुद्दाम ओढलेली आहे. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा अशी एक रेष ओढून घ्या, जिथं तुम्हाला थोडीशी लिहिण्यासाठी जागा राहील. ठीक आहे, आता याचा विस्तार करू आपण. ठीक आहे, 21m वर्ग म्हणजे m गुणिले m. ठीक आहे, यांच्यामध्ये सुद्धा काय असतो, गुणाकाराचा संबंध असतो. आता हे भागिले आहे म्हणून या ठिकाणी भागिले करायचं, आणि 7m आहे भागिले म्हणून या ठिकाणी 7 गुणिले m करायचं. ठीक आहे, आणि आता या फॉर्ममध्ये आल्याच्या नंतर तर तुम्हाला माहित आहे काटाकाटी होती. मग काटाकाटी करत असताना काय, हा यम कटला, हा यम कटला, त्यानंतर 7 1 7, 7 त्रिक 21. या ठिकाणी काय उरलेलं आहे, 3 आणि यम, म्हणजेच काय उरलेलं आहे त्याला आपण 3m असं म्हणू शकतो. ठीक आहे, 3m उरलेला आहे आणि हा आपला भागाकार आहे, हा लिहायचा आपल्या भागाकाराच्या ठिकाणी. आता 3m गुणिले 7m बरोबर होत असतात 21m चा वर्ग. भागाकारामध्ये काय असते, वजाबाकी, तर घेऊ आपण वजाबाकी करून. वजाबाकी केल्याच्या नंतर काय उरेल बाकी, 0. भागाकाराला आपला 3m आणि बाकी उरली 0. आपल्याला सांगितलेलं आहे भागाकार लिहा आणि बाकी लिहा. या ठिकाणी लिहा भागाकार.
आणि या ठिकाणी लिहा बाकी. ओके, या ठिकाणी लिहा बाकी. तुम्हाला ट्रिक कशी वाटली? ट्रिक आवडली असेल तर लागलीच लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय समोर जाऊ नका. ठीक आहे, तर पाहू यानंतरचं पुढचं उदाहरण. ओके, यानंतरचं उदाहरण पाहू. 40 एचा घन भागिले वजा 10 ए. ठीक आहे, आपण पुन्हा याला लिहून टाकू आपल्या भागाकाराच्या स्वरूपामध्ये. या ठिकाणी येईल 40 एचा घन आणि या ठिकाणी येईल वजा 10 ए. ठीक आहे, सांगल्याप्रमाणे गुणाकार वगैरे करण्याची काही गरज नाही. भाज्य आहे जे त्याचा आपण इथं विस्तार लिहू. 40 गुणिले ए किती वेळा आहे, घन असल्यामुळे 3 वेळा ए गुणिले ए गुणिले ए आणि भागिले किती आहे वजा 10 ए, म्हणजे आपल्याला लिहावं लागेल वजा 10 ए. ठीक, आता हा ए कटला आणि हा ए कटला, 10 1 10, 10 चौक 40, काय उरलं, एक वजाचं चिन्ह उरलं, ते देऊन टाकू. त्यानंतर काय उरलं, ए गुणिले ए उरलं, म्हणजेच एचा वर्ग, म्हणजेच आपला भागाकार काय आलेला आहे वजा 4 एचा वर्ग, ते लिहून टाका वजा 4 एचा वर्ग. वजा 4 एचा वर्ग गुणिले वजा 10 ए बरोबर होतात 40 एचा घन. यांची वजाबाकी केली तर बाकी येते 0. ठीक आहे, यांची वजाबाकी केली तर काय होईल, 0 होईल. मग या ठिकाणी आपला भागाकार आलेला आहे आणि बाकी आलेली आहे. लिहून घ्या तुम्ही बाकी आणि तुमचा भागाकार. पाहू पुढचं उदाहरण. तर पहा यानंतरचं पुढचं उदाहरण 3 क्रमांकाचं उदाहरण आहे. वजा 48 पीचा चौथा घात भागिले वजा 9 पीचा वर्ग. तर ठीक आहे, आपण लागलीच याला सोडवून टाकू. या ठिकाणी आपल्या स्वरूपामध्ये लिहू भागाकाराच्या वजा 48 पीचा चौथा घात आणि भागिले वजा 9 पीचा दुसरा घात. ठीक आहे, ठरल्याप्रमाणे याचा विस्तार लिहू. या ठिकाणी वजा 48 पी गुणिले पी गुणिले पी गुणिले पी, चौथा घात आहे म्हणजे 4 वेळा पी लिहावे लागतील आपल्याला. आणि या ठिकाणी भागिले करायचं किती आहे वजाचे 9 पीचा वर्ग, म्हणजेच पी गुणिले पी 2 वेळा. हा पी गेला, हा पी गेला, हा गेला, हा गेला, म्हणजे उरलं काय 9 आणि 48. भाग जातो का पाहायचं, जातो. 3 त्रिक 9, 3 1 3, 3 सख 18. आता भाग जातो का, नाही जात, म्हणून काय होईल या ठिकाणी हा वजा कटला, हा वजा कटला, आणखी काय कटणार आहे का? काहीच कटणार नाही. म्हणजे इथं 16 पी पी म्हणजे 16 पी पीचा वर्ग होईल आणि या ठिकाणी 3 जशाला तसे राहतील. म्हणजेच आपलं उत्तर काय येईल? 16/3 पीचा वर्ग. ठीक आहे, या ठिकाणी लिहू आपण 16/3 पीचा वर्ग. हे झालं आपलं उत्तर. आणि या दोघांचा गुणाकार जो असतो तो असतो वजा 48 पीचा चौथा घात. वजाबाकी केली तर 0 येईल. पुन्हा आपला भागाकार आपल्याला मिळालेला आहे, आपली बाकी पण आपल्याला मिळालेली आहे. लिहून टाका, बाकी 0 आहे आणि भागाकार 16/3 पीचा वर्ग. पाहू पुढचा यानंतरचं उदाहरण पाहू. पण त्याआधी व्हिडिओला आवडत असेल तर एकदा लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला घेऊनच येत आहे. प्रत्येक तुमचा कोणताही टॉपिक असू द्या, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत राहील. पाहू पुढचं उदाहरण, 4 नंबरचं उदाहरण पाहू. चला ठीक आहे, उदाहरण क्रमांक 4, 40 यमचा पाचवा घात भागिले 30 यमचा घन. ठीक आहे, तर लागलीच आपण सोडवण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी. ठीक आहे, 40 यमचा पाचवा घात भागिले 30 यमचा तिसरा घात. ठीक आहे, या ठिकाणी आपण विस्तार जर केला तर काय होईल? 40 गुणिले यम आहे 5 वेळा, यम गुणिले यम गुणिले यम गुणिले यम गुणिले यम. ठीक आहे, आणि भागिले काय आहे? 30 यमचा घन आहे, म्हणजेच इथं लिहू 30 गुणिले यम गुणिले यम गुणिले यम. ठीक आहे, हे वरचे 3 कट करून टाकू, खालचे 3 कट करून टाकू. काय उरलं? 40 आणि 30 उरले. 10 1 10, 10 त्रिक 30, 10 चौक 40, वरी 4 उरले, खाली 3 उरले. त्यानंतर यासोबत काय यम गुणिले यम उरलेला आहे, म्हणून आपण लिहू शकतो 4/3 आणि हे जे यम आहे त्याचं काय होईल? यमचा वर्ग होईल. म्हणजेच आपला भागाकार आलेला आहे 4/3 यमचा वर्ग. हा आहे आपला भागाकार. आणि या दोघांचा गुणाकार केला तर तो येतो 40 यमचा पाचवा घात. आणि यांची वजाबाकी जर केली तर वजाबाकी येईल 0. ठीक आहे, म्हणजेच आपली वजाबाकी 0 आणि भागाकार 4/3 यमचा वर्ग. ठीक आहे, पुढचं उदाहरण पाहू. उदाहरण क्रमांक 5, 5 एक्सचा घन वजा 3 एक्सचा वर्ग भागिले एक्सचा वर्ग. ठीक आहे, याला भागाकार स्वरूपामध्ये आपण लिहू या ठिकाणी. ठीक आहे, 5 एक्सचा घन वजा 3 एक्सचा वर्ग आणि भागिले किती आहे? एक्स वर्ग आहे. याचा विस्तार करायचा पहिल्या पदाचा.
5 गुणिले यक्सचा घन म्हणजेच काय, यक्स गुणिले यक्स गुणिले यक्स आणि भागिले यक्स वर्ग आहे म्हणजेच काय होईल, यक्स गुणिले यक्स. हे 2 गेले, हे 2 गेले. ठीक आहे, उरलं काय 5 यक्स, म्हणजेच काय 5 यक्स उरले आपण असे लिहू शकतो. या ठिकाणी लिहायचे 5 यक्स आणि या दोघांचा गुणाकार म्हणजेच काय असतो 5 यक्सचा घन. करायची वजाबाकी, येईल 0. त्यानंतर पुढचं पद काय आहे वजा 3 यक्सचा वर्ग, त्याला खाली घेऊन यायचं. ठीक आहे, आता हे खाली घेऊन आलो आपण. खाली घेऊन आल्यानंतर पुन्हा याला यानं भागायचं आहे आपल्याला, म्हणून लिहायचं वजा 3 गुणिले यक्स गुणिले यक्स भागिले काय आहे यक्सचा वर्ग आहे म्हणून यक्स गुणिले यक्स. हे 2 यक्स गेले तर वरचे पण 2 यक्स जाणार. ठीक आहे, त्यानंतर काय उरलं वजाचे 3, या ठिकाणी लिहायचे वजाचे 3. बस, यक्स वर्ग गुणिले वजाचे 3 म्हणजेच काय होतात वजाचे 3 यक्सचा वर्ग, आणि यांचा करायचा आता वजाबाकी. ठीक आहे, वजाबाकी केली तर काय येईल यांची वजाबाकी, ती येईल 0. ठीक आहे, कर स्टॉप. उदाहरण क्रमांक 6. असे आपल्याला पूर्ण 10 उदाहरणं पाहायचे, 10ला 10 उदाहरणं डिटेलमध्ये मी सांगणार आहे. तर चला आपण 6 नंबरचं पाहू. आता याला भागाकाराच्या स्वरूपात लिहू आपण. 8 पीचा घन वजा 4 पीचा वर्ग आणि त्यानंतर भागिले आहे 2 पीचा वर्ग. ठरल्याप्रमाणे आपण याचा विस्तार जर केला तर काय होईल 8 गुणिले पी गुणिले पी गुणिले पी, कारण घन असल्यामुळं आपल्याला 3 वेळा लिहावं लागणार. त्यानंतर काय 2 पीचा वर्ग आहे म्हणून लिहू 2 गुणिले पी गुणिले पी, वर्ग असल्यामुळं 2 वेळा लिहायचं. ठीक आहे, हे 2 खालचे पी गेले, मग वरचे पी 2 जाणार. इथं होणार बे एक बे, बे चोक 8, उरलं काय 4 आणि इथं 5, सॉरी 5च म्हणतोय पी, 4 पी उरलेले आहेत आपल्याला. हा आपला भाग आहे म्हणजेच भागाकार आहे 4 पी. ठीक आहे, 4 पी गुणिले 2 पीचा वर्ग म्हणजेच होत असते 8 पीचा घन. याची करायची वजाबाकी, वजाबाकी केली तर काय येईल 0. पुढचा जो पद आहे तो पद खाली घ्यायचं जशाला तसं 4 पीचा वर्ग. आता 4 पी वर्गला आपल्याला 2 पी यानं भागायचे, ते काय आहे वजाचे आहेत म्हणून वजाचे लिहायचे, वजा 4 गुणिले पी गुणिले पी भागिले काय आहे 2 गुणिले पी गुणिले पी, है ना. 2 पीचा वर्ग म्हणजे 2 गुणिले पी गुणिले पी. खालचे 2 गेले, वरचे 2 गेले, बे एक बे, बे दोन्ही 4, 2 उरलेले आहेत पण कशाचे? वजाचे, म्हणून इथे लिहून टाका वजाचे 2. वजाचे 2 गुणिले 2 पी वर्ग काय होईल? वजा 4 पीचा वर्ग होईल. आणि यांची आता वजाबाकी केली तर काय येईल? 0 येईल. ठीक आहे, म्हणजे आपला भागाकारही मिळाला आपल्याला आणि बाकी पण मिळाली. पाहू पुढचं उदाहरण, त्याआधी लाईक करा. चला पाहू उदाहरण क्रमांक 7. 2 वायचा घन अधिक 4 वायचा वर्ग अधिक 3 भागिले 2 वायचा वर्ग. एकदम सोपा आहे. चला पाहू, लिहू याला भागाकाराच्या स्वरूपात. 2 वायचा घन अधिक 4 वायचा वर्ग अधिक 3 आणि त्याला भागिले काय आहे? 2 वायचा वर्ग. ठीक आहे, पहिल्या पदाला या पदानं आपण भागू. 2 गुणिले वाय गुणिले वाय गुणिले वाय आणि भागिले काय येईल? 2 वायचा वर्ग. 2 गुणिले वाय गुणिले वाय वर्ग म्हणजे 2 वेळा. मग खालचे 2 वाय वाय कटणार, वरचे 2 वाय वाय कटणार, हे 2 कटणार, हे पण 2 कटणार, उरल काय? फक्त एकच वाय उरल इथे. ठीक आहे, एक वाय उरत आहे म्हणून एक वाय आपण इथे लिहून टाकू. ठीक आहे, वाय गुणिले 2 वायचा वर्ग म्हणजेच काय होते? 2 वायचा घन आणि यांची होईल वजाबाकी, वजाबाकी येईल 0. पुढचं जे पद आहे त्याला जशाला तसं खाली घेऊन येऊ, अधिकचे 4 वाय वर्ग अधिक 3. ठीक आहे, आता 4 वाय वर्गला भागायचे आपल्याला, लिहा 4 वाय गुणिले वाय. ठीक आहे, आणि यानंतर काय आहे? 2 वायच्या वर्गानं गुणायचे आपल्याला, 2 वाय गुणिले वाय. इथं होईल 2 वाय कटतील, हे पण 2 वाय कटतील, पुन्हा बे एक बे आणि बे दोन्ही 4, काय उरले? 2 उरले. कोणते? अधिकचे, म्हणून लिहून टाकू अधिकचे 2. ठीक आहे, 2 गुणिले 2 वाय वर्ग म्हणजे काय होईल? 4 वायचा वर्ग आणि यांची जर वजाबाकी केली तर काय होईल? 0. ठीक आहे, पुढचं पद जे आहे ते खाली जशाला तसं घेऊन येऊ आपण, घेऊन आलो 3. आता 2 वाय वर्गनं 3ला जर भाग द्यायचा म्हणलं तर भाग जात नाही, कारण 3 छोटी संख्या आहे आणि 2 वायचा वर्ग ही मोठी संख्या आहे, त्यामुळं भाग जाणार नाही, म्हणून ही झाली आपली बाकी. ओके, आणि हा झाला आपला भागाकार. मित्रांनो, एवढ्या डिटेलमध्ये अजून तरी कोण शिकवलेलं मला असं वाटत नाही की म्हणजे ह्या मेथडनं ह्या पद्धतीनं कोणी शिकवलं असेल. ही मी ट्राय करून पाहिलं आणि ही एकदम बेस्ट ट्रिक लागू झाली याला.
विस्तार सूत्राच्या याच्यामधून बाहेर आलेली ही ट्रिक आहे. तर मित्रांनो, अशी एकदम जास्तीत जास्त सोपी आणि सरळ पद्धती जी असेल ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. ओके, चला पाहू पुढचं उदाहरण आपण. चला पुढचं उदाहरण पाहू. उदाहरण क्रमांक 8, 21 एक्सचा चौथा घात वजा 14 एक्सचा वर्ग अधिक 7 एक्स आणि त्याला भागिले आहे 7 एक्सचा घनन. ठीक आहे, या ठिकाणी आपण लिहून घेऊ भागाकाराच्या स्वरूपामध्ये. 21 एक्सचा चौथा वजा 14 एक्सचा वर्ग अधिक 7 एक्स. ठीक आहे, आणि त्याला भागिले आहे 7 एक्सचा घनने. ठीक आहे, ठरल्याप्रमाणे पहिल्या पदाला आपण या भाजकानं भागून घेऊया. 21 एक्सचा चौथाचा विस्तार काय होईल, 4 वेळा एक्स, 1 2 3 आणि हे 4 भागिले 7 एक्सचा घन, 7 गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स 3 वेळा. ठीक आहे, खालचे 3 कटले तर काय होतील, वरचे पण 3 कटून जातील. 7 1 7, 7 त्रिक 21, वर काय शिल्लक राहिलं 3 आणि एक्स म्हणजेच 3 एक्स. ठीक आहे, म्हणजे आपला भागाकार काय झाला 3 एक्स. ठीक आहे, 3 एक्स गुणिले 7 एक्सचा घन म्हणजेच 21 एक्सचा चौथा घात आणि यांची वजाबाकी केली तर येते 0. त्यानंतर आता बाकीची जी संख्या आहे खाली उतरून घेऊ, वजा 14 आहेत, एक्सचा वर्ग आहे अधिक 7 एक्स आहे. आता मित्रांनो, वजा 14 एक्स या पदाला 7 एक्सच्या घननं आपण गुणू शकत नाहीत, कारण की हे पद ह्या पदापेक्षा मोठं आहे. इथे घन आहे, इथं वर्ग आहे, म्हणजे हे पद यापेक्षा मोठं आहे, म्हणून इथून पुढं आपल्याला याला भाग देता येत नाही. म्हणून ही झाली आपली बाकी आणि हा झाला आपला भागाकार. भागाकार काय आला फक्त 3 एक्स आणि बाकी काय आली वजा 14 एक्सचा वर्ग अधिक 7 एक्स. ठीक आहे, ट्रिक आवडली असेल तर एकदा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहा उदाहरण 9, 6 एक्सचा पाचवा घात वजा 4 एक्सचा चौथा घात अधिक 8 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग आणि त्याला भागिले आहे 2 एक्सच्या वर्गनं. ठीक आहे, आपण पाहू याचं पूर्ण उत्तर काय येईल तर 6 एक्सचा चौथा सॉरी पाचवा वजा 4 एक्सचा चौथा अधिक 8 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग आणि त्याला भागिले आहे 2 एक्सचा वर्ग. ठीक आहे. पहिल्या पहिल्या पदाला या भाजकानं भागून घेऊ आपण. 6, आता 5 वेळा एक्स आहे म्हणून आपण डायरेक्ट गुणिलेचे चिन्ह नाही लिहायचे, डायरेक्टली एक्स लिहू. ठीक आहे. एक्स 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 किती झाले? 1 2 3 4 5, 5 वेळा आहेत म्हणून भागिले करू. 2 एक्सचा वर्ग आहे म्हणून 2 एक्स एक्स वर्ग म्हणजे 2च फक्त. ठीक आहे. हे 2 कटतील तर वरचे पण 2 कटतील. बे एक बे, बे त्रिक 6, 1 2 3, 3 एक्स म्हणजेच काय? 3 एक्स म्हणजे एक्सचा घन. ठीक आहे. उत्तर आलं आपलं 3 एक्सचा घन. इथे लिहून ठेवा 3 एक्सचा घन, 3 एक्सचा घन गुणिले 2 एक्सचा वर्ग म्हणजेच 6 एक्सचा पाचवा घात. यांची वजाबाकी केली तर येते 0. आता हे बाकीचे पद आपल्याला एक एक करून खाली उतरवत राहावं लागणार. वजा 4 एक्सचा चौथा घात अधिक 8 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग. ठीक आहे. आता ह्या पदाला पुन्हा आपल्याला भाग द्यावा लागणार. लिहू 4 गुणिले एक्स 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 भागिले 2 गुणिले एक्स एक्स एक्स, वर्ग आहे म्हणून फक्त 2च वेळा. हे 2 गेले, हे 2 गेले, बे एक बे, बे दोन्ही 4, 2 एक्सचा वर्ग उरला. पण कोणते? इथं वजाचं चिन्ह होतं, आपण द्यायला विसरलो म्हणून देऊ. ठीक आहे. वजा 2 एक्स वर्ग. ठीक आहे. आता 2 एक्स वर्ग गुणिले 2 एक्स वर्ग म्हणजेच असते 4 एक्सचा चौथा आणि ते होतं वजाचं, आणि यांची वजाबाकी करायची म्हणून यांची पदं बदलणार, चिन्ह बदलणार आणि मग काय होईल, यांची 0 येईल वजाबाकी. ठीक आहे. पुढचे पद खाली जशाला तसे उतरवू. अधिकचे 8 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग. ठीक आहे. आता पाहू 8 एक्सचा घन आहे म्हणून इथे लिहू 8 घन म्हणजे 3 वेळा आणि भागिले 2 एक्सचा वर्ग, 2 एक्सचा वर्ग. हे 2 कटले, हे 2 कटले, उरलं काय? बे एक बे, बे चौक 8. ठीक आहे. 4 एक्स उरले म्हणून आपण लिहू शकतो इथं 4 एक्स अधिकचे 4 एक्स. ठीक आहे. 4 एक्स गुणिले 2 एक्सचा वर्ग म्हणजेच काय येत असते? 8 एक्सचा घन. ते कोणते आहेत? अधिकचे. वजाबाकी करायची तर खालचं चिन्ह बदलावं लागणार. बदललं काय होईल? वजाबाकी 0. ठीक आहे. आता उरलं काय? फक्त अधिकचे 2 एक्सचा वर्ग, 2 एक्सचा वर्ग उरलेला आहे फक्त. ठीक आहे. हे कव्हर होत आहे का मॅडम? 2 एक्स वर्ग दिसायले.
ठीक आहे, 2x वर्ग या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे, आता 2x वर्गला जर आपण भाग दिला 2x वर्गानं तर काय उरणार आहे? एकच उरणार आहे. 2x वर्ग भागिले 2x वर्ग, कोणत्याही संख्येनं त्याच संख्येला भागलं तर काय येत असते? 1 येत असते. म्हणून याचं काय येईल? 1 येईल. आणि आपण इथे लिहू शकतो ते आहेत अधिकचे, मग हे अधिकचा 1 लिहून टाकू. या ठिकाणी 2x वर्ग वजा केलं तर काय? 0 येईल, म्हणजे बाकी येईल आपली 0 आणि आपला भागाकार येईल एवढा 3x घन वजा 2x वर्ग अधिक 4x अधिक 1, हा आपला काय येईल? भागाकार येईल. ठीक आहे, यानंतर पाहू आपण 10 नंबरचं उदाहरण आणि आपल्या सराव संच 10.1चं सर्वात शेवटचं उदाहरण. ठीक आहे, लागलीच पाहू. ठीक आहे, शेवटचं 10 क्रमांकाचं उदाहरण पाहू आपण. 25m चौथा वजा 10m घन अधिक 10m अधिक 8 भागिले 5m घन. याला आपण लागली सोडवून घेऊ. या ठिकाणी लिहू 25m चौथा वजा 15m तिसरा अधिक 10m अधिक 8 आणि याला भागिले करून टाकू 5m घन. ठरल्याप्रमाणे आपण इकडे लिहून टाकू 25 गुणिले m गुणिले m गुणिले m गुणिले m, 1 2 3 4, कारण चौथा घात आहे. त्याला करू भागिले 5m घन म्हणजेच 5 गुणिले m गुणिले m गुणिले m. ठीक आहे, हे 3 गेले, हे 3 गेले, 5 1 5, 5 5 25, उरलं काय फक्त 1 m म्हणजेच 5m आपण असं लिहू शकतो. मग हे होईल 5m. ठीक आहे, 5m गुणिले 5m घन म्हणजेच 25m चौथा घात, यांची वजाबाकी केली तर येईल 0. समोरच्या संख्या आपल्याला खाली लिहायच्या, वजा 15m घन अधिक 10m m अधिक 8. ठीक आहे, वजा 15m घनला आपल्याला भागायचं म्हणजेच वजा 15 गुणिले m गुणिले m गुणिले m भागिले 5m घन म्हणजेच 5 गुणिले m गुणिले m गुणिले m. वरचे 3 कटले, खालचे 3 कटले, राहिलं काय 5 1 5, 5 त्रिक 15, वजाचं चिन्ह वरी लागून जाईल. म्हणजेच काय झालं, वजाचे 3 भागाकाराला वजाचे 3 लिहून टाकला, वजाचे 3 गुणिले 5m घन म्हणजेच असते वजाचे 15m घन, आणि यांची वजाबाकी केली तर चिन्ह बदलणार आणि वजाबाकी येणार मग 0.
ठीक आहे, समोरचे पद लिहिले, अधिकचे 10 यम अधिक 8. ठीक आहे, आता या ठिकाणी 5 यमचा घन आहे आणि इथं फक्त 10 यम आहे, घातांक फक्त याचा 1 आहे, म्हणजे ही संख्या लहान आहे, ही संख्या मोठी आहे. ही झाली आपली बाकी आणि हा झाला आपला भागाकार. ठीक आहे, ही झाली बाकी, सॉरी ही झाली बाकी आणि हा झाला आपला भागाकार. अशा प्रकारे सराव संच 10.1 आपला पूर्ण झालेला आहे. माझ्या पद्धतीनं मी जेवढं सोपं होईल तेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही तुम्हाला याच्यामध्ये आणखी सजेशन करायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला आपला एकदा सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.